सतरा जणांची यादी आणि पंकजा मुंडे मंत्रिपदासाठी दावेदार. फडणवीस पंकजा मुंडे यांना मंत्री करणार का? फडणवीस आणि पंकजा मुंडे यांच्यात घमासान असलेले आपल्याला पाहायला मिळते. पण सतरा जणांच्या यादीमध्ये पंकजा मुंडे यांचं नाव आहे आणि पंकजा मुंडे मंत्री होणार आहेत आणि मंत्री झाले तरी त्यांना पद कोणतं मिळणार? स्थानिक पद, कॅबिनेट मंत्रीपद या खालच्या लेवलचं पद मिळणार? फडणवीस पंकजा मुंडे सोबत काय गेम करणार? खरोखरच पंकजा मुंडे यांना फडणवीस मंत्री करतील का? आपल्याला काय वाटते? पंकजा मुंडे आणि फडणवीसांचे चांगले संबंध देखील नाही, तर पंकजा मुंडे यांना डावललं जाईल की कुठलं मंत्रिपद देण्यात येईल? पंकजा मुंडे यांना हलकं मंत्रिपद देण्यात येत आहे अशी देखील चर्चा आहे. पंकजा मुंडे या स्टार प्रचारक देखील आहेत आणि पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट देखील झाली होती आणि या भेटीदरम्यान पंकजा मुंडे फडणवीस यांच्या भेटीला गेल्या होत्या. याच्या मागचं कारण म्हणजे फडणवीस आणि पंकजा मुंडे यांच्यात झालेला हा चांगला संवाद. तर पंकजा मुंडे या फक्त मंत्रिपदासाठी त्यांची भेट घेतली होती. तर लोकसभेला पंकजा मुंडे यांचा पराभव झाला होता. तर या रिंगणामध्ये विधानसभेच्या त्यांनी चांगला प्रचार केला होता. तर मराठवाड्यामध्ये देखील मराठा आमदार हे चांगले निवडून आलेले आहेत. तर इथे देखील त्यांची चूक आहे की ओबीसी हे फॅक्टर मराठवाड्यामध्ये चाललेलं नाही. तर मराठवाड्यामध्ये मराठा आमदार शेहेचाळीस पैकी एकोणचाळीस निवडून आलेले आहेत. तर मराठवाड्यामध्ये त्यांचा दबदबा म्हणावा असा पाहायला मिळत नाही. तर पंकजा मुंडे यांच्यामध्ये सुरेश धस या देखील वादामध्ये सापडलेला आहेत. तर पंकजा मुंडे यांना कोणतं मंत्रिपद दिले जाईल यावरून घमासान चालू आहे. तर पंकजा मुंडे यांना खरोखरच मंत्रिपद भेटेल का आणि शिंदे आणि फडणवीस यांना कोणतं मंत्रिपद देतील यावरून चर्चा आहे. तर मराठवाड्यामध्ये सर्वाधिक एक मोठं उमेदवार आणि नेतृत्व म्हणलं तर ते पंकजा मुंडे यांचं नाव समोर येतं. पण पंकजा मुंडेंना खरोखरच मंत्रिपद भेटेल का? आपल्याला काय वाटते? तर पंकजा मुंडे आणि फडणवीसांमध्ये अटीतटीचा सामना असतो आणि फडणवीस हे कधीही पंकजा मुंडेंना डावलतात. तर यावेळेस काय पाहायला मिळेल? पंकजा मुंडे यांना खरोखरच मंत्रिपद भेटेल का? आपल्याला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एक नवीन.